जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी एक राखी समाजकार्यासाठी या संकल्पनेखाली विक्रमगड तालुक्यातील झडपोली येथील जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या निवासस्थानी एक अनोखे रक्षाबंधन पार पडले. कुठलेही रक्ताचे नाते नसताना केवळ सामाजिक जाणीवेच्या भावनेतून पालघर जिल्ह्यात असलेल्या विक्रमगड तालुक्यातील झडपोली येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक राखी समाजकार्यासाठी आपुलकीच्या नात्याने बांधलेल्या भावासाठी ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने बहिणी रक्षाबंधन करायला या ठिकाणी आलेल्या होत्या. याही वर्षी हजारोंच्या संख्येने महिला भगिनी रक्षाबंधन करण्यासाठी जमलेल्या पाहायला मिळाल्या. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या पंचसूत्रीवर संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे हे स्वखर्चाने कार्य करत आहेत. या माध्यमातून अनेक मोफत उपक्रम ते राबवत आहेत, ज्याचा लाभ अनेक नागरिकांना होत आहे. तर महिला सक्षमीकरण उपक्रमाअंतर्गत आजवर हजारो स्त्रियांना जिजाऊ संस्थेच्या मोफत प्रशिक्षण देऊन व्यवसायासाठी पाठबळ देत सहकार्य केले आहे. त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने प्रत्येक बहिणीला देऊन मायेची भेट दिली. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.